नमस्कार शेतकरी मित्रांनो, कशा आहात तुम्ही? तर शेतकरी मित्रांनो, आज आपण अमरावती येथील सर्व पिकांचे लाईव्ह बाजारभाव जाणून घेणार आहोत. तर चला शेतकरी मित्रांनो, जराही न वेळ घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात पहिलं पीक आहे कापूस. कमीत कमी दर सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार तीनशे सदोतीस रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे गहू. कमीत कमी दर दोन हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये, जास्तीत जास्त दर तीन हजार पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर दोन हजार सहाशे बासष्ट रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे मका. कमीत कमी दर आहे दोन हजार दोनशे पंचवीस रुपये, जास्तीत जास्त दर आहे तेवीसशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहे बावीसशे बासष्ट रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे हरभरा. कमीत कमी दर आहे पाच हजार चारशे चाळीस रुपये, जास्तीत जास्त दर आहे सहा हजार चा चारशे पंचवीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहे पाच हजार नऊशे बत्तीस रुपये प्रति प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे मूग. कमीत कमी दर आहे सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहे सात हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहे तीन हजार आठशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आहे चार हजार एकाहत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर आहे तीन हजार नऊशे साठ रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे तूर. कमीत कमी दर आहे सात हजार दोनशे त्रेसष्ट रुपये आणि सर्व जास्तीत जास्त दर आहे सात हजार सहाशे तेहतीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहे सात हजार चारशे चोपन्न रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे अद्रक. कमीत कमी दर आहे पंचवीसशे रुपये, जास्तीत जास्त दर आहे अडतीसशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहे एकतीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे कांदा. कमीत कमी दर आहे आठशे रुपये, जास्तीत जास्त दर आहे अठ्ठावीसशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहे अठराशे रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे लसूण. कमीत कमी दर आहे आठ हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहे एकोणावीस हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहे तेरा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे बाजरी. कमीत कमी दर आहे सव्वीसशे पंचवीस रुपये, जास्तीत जास्त दर आहे तीन हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहे अठ्ठावीसशे बारा रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे टोमॅटो. कमीत कमी दर आहे आठशे रुपये, जास्तीत जास्त दर आहे एक हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहे नऊशे रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह अमरावती येथील सर्व पिकांचे लाईव्ह बाजारभाव. तर तुम्हाला हे नवीन अपडेट कसे वाटले ते कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच येत असाल तर आपल्या अन्नदात्याचा गौरव या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशाच पद्धतीची मार्केटशी रिलेटेड व्हिडिओज आपल्या चॅनलवरती रेग्युलर बघायला मिळतील. तर चला शेतकरी मित्रांनो, भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.